आज या ठिकाणी शुभदिनी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या सात फुटी पुतळ्यांचं आज या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि त्यानिमित्ताने आज चाकण आणि चाकणच्या परिसरातील सगळा जनसमुदाय आज मोठ्या आनंदाने, उत्साहाने, प्रेमाने आणि या मिरवणुकीमध्ये सामील झालेला आहे. आणि ते दोन महात्मे म्हणजे जगामध्ये महाराष्ट्रामध्ये जन्मले, परंतु जगामध्ये एक आदर्श देऊन गेले की एक समाजकारण कसं असावं, सामाजिक विचार कसे असावे, समता कशी असावी आणि जाती द्वेषामधून एक समाज पुढं गेला पाहिजे, धर्माच्यापेक्षा आपण पलीकडे मानवत्व जपला पाहिजे, अशा या थोर विचारांनी प्रभावित होऊन महात्मा ज्योतिबा फुलेंनी आदर्श निर्माण केला आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आज क्रांतीवीर ज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा एक आदर्श निर्माण करून एक पत्नी कशी असावं, समाजकारण कसं करावं आणि आपला पती ज्यावेळेस समाजामध्ये काम करतो त्यावेळेस तो सुद्धा एक आदर्श निर्माण करावा. आज सावित्रीबाईंनी आज हालापेक्षा बघून सुद्धा मुलींसाठी विशेषतः स्त्रियांकरता एक चांगला आदर्श निर्माण करून शिक्षणाचा प्रसार निर्माण केला आणि हा शिक्षणाचा प्रसार करून आज जो स्त्रियांना न्याय मिळतो ते त्याच्या.